या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, संकलित मूल्यमापन चाचणी द्वितीय सत्र परिसर अभ्यास iyatta chauthi, या चौथी परिसर अभ्यासाची प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने असणं आवश्यक आहे, अत्यंत चांगल्या प्रकारची प्रश्नपत्रिका या ठिकाणी मी तयार केलेली आहे. जर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी देऊ शकता. पहा, द्वितीय सत्राची म्हणजेच वार्षिक परीक्षेची हा पेपर आहे. पहा, गुण आहेत 40, 40 गुणांची परिसर भाग 1 आणि भाग 2ची अत्यंत चांगल्या प्रकारे विभागणी करून या ठिकाणी ही प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. या प्रश्नपत्रिकेमध्ये तोंडीचे देखील शेवटी 7 प्रश्न दिलेले आहेत. त्या 7पैकी 5 प्रश्न जरी विद्यार्थ्यांनी बरोबर सांगितले तर त्याला तोंडीला 10पैकी 10 गुण तुम्ही देऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीने ही 40 गुणांची लेखी आणि तोंडी 10 अशी 50 गुणांची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आहे. आणि या प्रश्नपत्रिकेचं वैशिष्ट्य म्हणजे या प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तरे लिहिण्यासाठी जागा आहे आणि फक्त 2 पेजमध्येच ही 50 मार्काची तोंडी 10 आणि 40 मार्क लेखी ही प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळत आहे. चांगल्या प्रकारची प्रश्नपत्रिका आहे. नक्कीच तुम्ही ही प्रश्नपत्रिका डिस्क्रिप्शनमधील लिंकला जाऊन या ठिकाणी डाउनलोड करा आणि विद्यार्थ्यांना द्या. पहा, प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहा, या ब्रॅकेटमध्ये स्थलांतर, पिशवी, सूर्योदय, सूर्यास्त हे रिकाम्या जागीचे शब्द या ठिकाणी दिलेले आहेत. विद्यार्थ्यांना त्यातून ओळखून काय करायचं आहे, उत्तरं लिहायची आहेत. तर पहिली रिकामी जागा आहे, सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात, त्याचं उत्तर आहे पहा सूर्यास्त म्हणतात. त्यानंतर दुसरं आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहणाऱ्याला टिंबटिंब म्हणतात, स्थलांतर म्हणतात. त्यानंतर मोठ म्हणजे चामड्याची एक मोठी टिंबटिंब तर पिशवी. त्यानंतर ब आहे पहा, जोड्या जुळवा अ गट ब गट. शिवनेरी, शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील किल्ला आहे. त्यानंतर अजिंठा कुठं आहे तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे तर मुंबई. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, चूक की बरोबर ते लिहा. 21 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते, हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर मोठ्या आवाजात टीव्ही किंवा गाणी लावावीत, हे विधान या ठिकाणी चूक आहे. त्यानंतर ऑक्टोबर ते मार्च दरम्यान रोहित पक्षी महाराष्ट्रात पाहावयास मिळतात, हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. अशा पद्धतीचे हे वस्तुनिष्ठ प्रश्न होते. आता या ठिकाणी पहा, लघुत्तरी प्रश्नांचा देखील समावेश केलेला आहे. म्हणजे लघुत्तरी, दीर्घोत्तरी, वस्तुनिष्ठ प्रश्न या ठिकाणी जे संविधान तक्ता आहे त्या संविधान तक्त्याचा देखील योग्य वापर केलेला आहे. पहा, ब आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण आहेत 6. डासामुळे कोणकोणत्या रोगाचा प्रसार होतो? उत्तर आहे हिवताप, चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया, हत्तीरोग या रोगाचा प्रसार होतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर का परततात? त्याचं कारण आहे हिवाळ्यात पक्ष्यांना थंडी वाजते, तसेच हिवाळ्यात लवकर सायंकाळ होते, तसेच पिल्लांना ऊब देण्यासाठी पक्षी घरटात लवकर परततात. अशा पद्धतीची उत्तरं विद्यार्थी लिहू शकतात, त्याला या ठिकाणी आपल्याला गुण द्यायचे आहेत. त्यानंतर संत्र्याचे पीक महाराष्ट्रात कोणत्या भागात घेतले जाते? पहा, त्याचं उत्तर आहे नागपूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, अकोला या भागात महाराष्ट्रात संत्री घेतली जाते. पहा, त्यानंतर पहा, खालील चित्रे पाहून उत्तरे लिहा. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न काय आहे? तर डोंगर कोणत्या उपदिशेला आहे? पहा, डोंगर कोणत्या उपदिशेला आहे? तर वायव्य दिशेला आहे. त्यानंतर विहीर कोणत्या उपदिशेला आहे? तर विहीर कोणत्या उपदिशेला आहे? नैऋत्य. किल्ला कोणत्या उपदिशेला आहे? तर किल्ला या ठिकाणी ईशान्येला आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिशा आणि त्याच्या उपदिशा माहीत असणे गरजेचं आहे, तरच आपण ही उत्तरं योग्य लिहू शकतो. पहा, त्यानंतर ब आहे, वाहतूक व संदेशवहनाच्या विविध साधनांची नावे लिहा. पहा, त्याचं उत्तर आहे वाहतुकीची साधने बस, रिक्षा, ट्रक, वाघगाडी, बैलगाडी इत्यादी. संदेशवहनाची साधने मोबाईल, TV, radio, वर्तमानपत्र इत्यादी. अशा पद्धतीची जी साधनं विद्यार्थ्यांनी वाहतुकीची साधनं लिहिली असेल 1 मार्क द्या, संदेशवहनाची साधने लिहिली असतील तर 1 मार्क द्या, म्हणजे असे 2 गुण या ठिकाणी या प्रश्नाला होते. पहा, त्यानंतर परिसर भाग 2 प्रश्न चौथा आहे, रिकाम्या जागा भरा. घोडखिंड टिंबटिंब या नावानेच इतिहासात अमर झाली, पावनखिंड. त्यानंतर शाहिस्ता खानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला, पुरंदर. त्यानंतर तिसरा आहे, शिवरायांचा राज्याभिषेक सन टिंबटिंबमध्ये झाला, तर त्याचं उत्तर आहे 1674मध्ये. त्यानंतर ब आहे पहा, दिलेल्या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार कर, गुण आहेत 3. पहा, या ठिकाणी ताग प्र ड प या ठिकाणी प्रतापगड, त्यानंतर वरायशी म्हणजे शिवराय आणि लवारदाह म्हणजे हवालदार, अशा पद्धतीचे अर्थपूर्ण शब्द तयार करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. शिवरायांनी व्यंकोजींना कोणती गळ घातली? उत्तर आहे, स्वराज्याच्या कार्यात व्यंकोजी राजांनी सहकार्य करावे अशी गळ शिवरायांनी घातली. त्यानंतर आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? त्याचं उत्तर आहे पहा, तानाजी मालुसरे. त्यानंतर कारणे लिहा. विजापुरात हाहाकार उडाला, त्याचं उत्तर आहे पहा, शिवरायांनी अफजल खानाला ठार केले. तसेच शिवरायांचे सैन्य खानाच्या फौजेवर तुटून पडले. खानाच्या फौजा बेसावध होत्या, त्यांना पळायलाही वाट सापडेना. मराठ्यांनी जोराचा पाठलाग केला आणि खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरामध्ये हाहाकार उडाला. अशा पद्धतीचं हे कारण आपण व्यवस्थित लिहिलं असेल तर 2 मार्क या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यानंतर शाहिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला. पहा, त्याचं उत्तर आहे, शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी समशेर उपसली. शाहिस्ता खान घाबरला, सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकीवाटे पळू लागला.
त्यानंतर पहा पुढं आहे थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न सहावा, गुण आहेत 6. शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले? त्याचं उत्तर आहे, शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले कारण की लोकांना किंवा जगाला कळावे की स्वराज्य निर्माण झाले आहे. हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी केले नाही, तर हे केले स्वराज्य भक्कम करण्यासाठी. म्हणजे लोकांना, तेथील जनतेला समजावं की स्वराज्य निर्माण झालं आहे, याच्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेण्याचं ठरवलं होतं. पहा, सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? पहा, त्याचं उत्तर आहे, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता, मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या मारून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. अशा पद्धतीचं वक्तव्य सिंहगडावर सूर्याजींनी मावळ्यांना केलं होतं. पहा, त्यानंतर ब आहे, शिवरायांचे मंत्रिमंडळ कोणतेही दोन नावे लिहा. पहा, 2 गुणासाठी. सेनापती, सेनापती कोण होता? हंबीरराव मोहिते. सचिव अण्णाजी दत्तो. प्रधान मोरो त्रिंबक पिंगळे. पहा, म्हणजे या तीनपैकी कोणतेही दोन लिहिलं तर 2 गुण या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यानंतर तोंडी परीक्षा. पहा, आता तोंडी परीक्षेमध्ये पहिलाच प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्याला लागून कोणत्या जिल्ह्याच्या सीमा आहेत? पहा, आता या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचं नाव चेंज झालेलं आहे, पुण्यश्लोक अहिल्यानगर असं नाव झालेलं आहे. तुम्ही ते देखील प्रश्न विचारू शकता की अहमदनगर जिल्ह्याचं बदललेलं नाव काय, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्याला लागून कोणत्या जिल्ह्याच्या सीमा आहेत? तर त्याचं उत्तर आहे पहा, बीड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर इत्यादी. त्यानंतर बाबा आमटे यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांग. कुष्ठरोगी, दृष्टीहीन, अपंग लोकांना स्वतःच्या पायावर उभे करण्याचे काम बाबा आमटेंनी केलं. ते एक थोर समाजसेवक होतं. अशा पद्धतीचे बाबा आमटेविषयी थोडक्यात माहिती विद्यार्थ्यांनी सांगितली तर त्याला 2 गुण द्यायचे आहेत. इतिहासाच्या संदर्भात 2 म्हणी सांग. गेला बाराच्या भावात, त्यानंतर गड आला पण सिंह गेला, अशा 2 म्हणी आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. त्यानंतर तुमच्या परिसरात ऐतिहासिक वस्तूचे नाव सांग. पहा, कुंजीरगड, विश्रामगड हे ऐतिहासिक वास्तू आहेत. म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये किंवा परिसरामध्ये तुमच्या ज्या असतील त्यांची नावं विद्यार्थ्यांनी सांगितलं तर त्यांना 2 गुण द्यायचे आहेत. कोणत्याही 2 नैसर्गिक आपत्तींची नावे सांगा. दुष्काळ, भूकंप, ज्वालामुखी इत्यादी. कोणत्याही एका प्राण्याचा आवाज काढ, कोणत्याही एका पक्षाचा आवाज काढ. अशा पद्धतीचे 5 प्रश्न विचारा किंवा तुम्ही 10ही प्रश्न विचारू शकता. तुमच्या याच्यावरती स्वातंत्र्य आहे शिक्षकाच्या, परंतु अशा पद्धतीने तुम्ही 5 प्रश्न विचारल्यानंतर या 5ही प्रश्नांची जर विद्यार्थ्यांनी योग्य अचूक उत्तर दिले तर त्याला 10 गुण द्यायचे आहेत. 4 प्रश्नांची उत्तरं दिले तर 8 गुण द्यायचे आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी तोंडी प्रश्न देखील या प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेले आहेत. अत्यंत चांगल्या प्रकारची ही प्रश्नपत्रिका आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी डिस्क्रिप्शनमधील लिंकला क्लिक करून ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करा, विद्यार्थ्यांना द्या. दोन पानामध्येच ही प्रश्नपत्रिका उत्तरासह या ठिकाणी आपल्याला सोडवता येते. त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. सर्वांनी हा माझा व्हिडिओ पाहिला आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहावे. धन्यवाद.